परळी शहरामध्ये मात्र शिवराज दिवटे प्रकरणावरून मात्र राज्यामध्ये खूप वातावरण तापलं आहे. यामध्येच आता काल मंत्री धनंजय मुंडे यांनी देखील शिवराजची भेट घेऊन त्याची प्रकृतीची विचारपूस केली. त्यानंतर मात्र धनंजय मुंडे यांनी देखील आक्रमक भूमिका घेत आरोपींना तात्काळ अटक करून कायदेशीर कारवाई झाली पाहिजे असं देखील आश्वासन दिलं. तसंच धनंजय मुंडे म्हणाले की संदीपान दिवटे आणि सूरज दिवटे हे आमच्या कुटुंबातले सदस्यासारखे आहेत. कोणत्या कारणानं भांडण झालं आणि त्याला कोणी कोणी मारलं याचा तपास पोलिसांनी केला असल्याचं धनंजय मुंडे म्हणाले. तसंच पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार यामध्ये कसल्याही प्रकारची जातीपात कारणावरून भांडण झालेलं नाही. आता त्याचं नेमकं कारण काय, काही दिवसात त्याचं कारण देखील स्पष्ट होईल असं यावेळी धनंजय मुंडे म्हणाले. तसंच बीडच्या परळी येथे शुक्रवारी संध्याकाळी एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. शिवराज दिवटे असं या तरुणाचं नाव आहे. त्याला एवढं क्रूरतेने मारलं की संतोष देशमुख ला ज्या प्रकारे मारलं गेलं त्याच प्रकारे देखील याला मारण्यात आलं. मात्र काही लोकांच्या मदतीने त्याची तिथून सुटका झाली. मात्र याची संतापाची लाट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देखील ओसरली असून मात्र लवकरच आरोपींना अटक करून कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे असं यावेळी धनंजय मुंडे म्हणाले.